लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील एका प्रतिष्ठित व्यावसायिकाला बनावट ॲप्लिकेशन विकसित करून शेअर ट्रेडिंगच्या नावे आमिष दाखवत तब्बल साडेतीन कोटी रुपयांना गंडा घातल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. Black Rock Capital Securities Market Pull Up Team नावाचा व्हॉट्सॲप ग्रुप, त्यातील विविध क्रमांकावर अँजल वन कस्टमर केअर या नावाच्या ग्रुपमधील मेलिसा तसेच ऑनलाईन पद्धतीनं पैसे वर्ग झालेले बँक खातेधारक अशा संशयितांच्या टोळीवर फसवणुकीसह माहिती तंत्रज्ञान कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि या प्रकरणी पाथर्डी फाटा येथील रहिवासी असलेले अडुसष्ट वर्षीय जितेंद्र शाह यांनी शहर सायबर पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केलेली आहे. शाह यांच्या फिर्यादीनुसार तक्रार दाखल करण्यात आलेली असून जितेंद्र शाह हे जितेंद्र ऑटोमोबाईल्स आणि महिंद्रा जितेंद्र मोटर्सचे संचालक आहेत. सायबर गुन्हेगारांनी नवीन स्कीम सांगत साडेतीन कोटी रुपये गुंतवल्यास थेट साडेसात कोटी रुपये खात्यात जमा होतील असं अमित शाह यांना दाखवलं. त्यांचा विश्वास संपादन करून रक्कम साडेसात कोटी रुपये काढताना अडचण आली. त्यामुळे त्यांच्या मुलाने या ट्रेडिंग ॲप्लिकेशनची माहिती घेतली असता फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. शाह यांना ग्रुपमध्ये ॲड केल्यावर त्यातील इतर संशयित सदस्यांनी आम्ही देखील असेच पैसे गुंतवले, याचा आम्हाला इतक्या रुपयांचा फायदा झाला, हे खात्रीशीर आहे, बिनधास्त पैसे टाका आणि कमवा असे मेसेज त्या ग्रुपवर पोस्ट केले होते. बारा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी या कालावधीत हा प्रकार घडलेला होता. अखेर फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर जितेंद्र शहा यांनी सायबर पोलीस ठाण्यात धाव घेतलेली असून संशयितांविरोधात तक्रार दाखल केलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.